कोरपनापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या धोपटळाच्या पारधीगुड्यात मागील काही महिन्यांपासून काही दारू विक्रेते अवैधपणे दारू विकत आहे. या दारू विक्री विरोधात स्थानिक पोलीस पाटील कोरपना पोलिसांकडे अनेकदा तक्रारी करण्यात आल्या आहेत, मात्र कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक चांगलेच संतप्त झाले आहे. गावातील अवैध दारू विक्रेत्यांविरोधात ग्रामस्थांनी एल्गार पुकारला आहे.
आमच्या गावामध्ये दारू विक्री करता आम्ही इथं चंद्रपूरला परि पत्र परिक्षेत्रामध्ये इथं आलो की दारू आमच्या गावाची तात्काळपणे बंद व्हावी आणि आमच्या जे रो रोडवरती पण अवैध दारू आहे हे पण सुद्धा बंद व्हावे आणि कोरपणा पोलीस स्टेशन व वाल्यानी त्या दारूवाल्यावर तात्काळ कारवाई करावी, आमची हेच मागणी आहे. आमची.
छोट्या मोठ्या मुलांना दारू प्यावं नाही आणि सर्व गावात पारधीगुड्यासमोर दारू विकावं नाही. आमच्या आमची एक मागणी आहे की रोडवर सुद्धा दारू विकण्याची बंदी करावे, आमची आमची एक कारवाई घ्यावे म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. अभि अभिनंदन करतो की आमचे पारधी समाजाचे लोक सर्व दुरुस्त व्हावे आणि सुधरून शाळा, महिला बचत गट सर्व बायांना सुद्धा, महिलांना पुरुषांना पुढे गेले पाहिजे म्हणून याच्यासाठी कारवाई करण्यात येते. आणि दारूबंदीची कारवाई केली नाही, पोलीसवाल्यांना सुद्धा त्यांच्यावर तक्रार करून कारवाई केली नाही, यांची सुद्धा कारवाई घ्यायला पाहिजे.